सुरुवात करूया. चला पटपट जॉईंट व्हा आणि व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आपण इथे मटकीची भाजी बनवतोय, अगदी झटपट अशी होणारी आहे आणि कोणत्याही प्रकारचं वाटण आपल्याला इथे करायचं नाही. तर मी तर इथे मटकी छान अशी मोड आलेली मटकी मी इथे उकळण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. तर आपण इथे मटकी अशा प्रकारे शिजून घेतलेली आहे. सुरुवातीला मटकी घेतल्यामुळे अगदी मस्त असा कलर आपल्या मटकीला येतो. ज्यावेळेस आपण डायरेक्ट वाटणामध्ये ही मटकी शिजून घेतो त्यावेळेस पांढरी पांढरी अशी मटकी दिसते. त्यामुळे अशा प्रकारे आपण ही मटकी शिजून घेणार आहोत. तर एकूणच साठ ते सत्तर टक्के इथे मटकी शिजलेली आहे. तर मी याची भाजी करण्यासाठी काही मटकी बाजूला काढून घेणार आहे. थोडीशी मटकी आपण इथे बाजूला काढून घेतोय. थोडीशी म्हणजे अगदीच आपण इथे भाजी किती आपल्याला मटकीची करायची तेवढी मटकी आपण इथे बाजूला काढून घेणार आहोत आणि राहिलेली थोडीशी मटकी आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी ती पूर्णपणे शिजल्या गेली पाहिजे. तर मी इथे मटकी बाजूला काढून घेतलेली आहे. राहिलेली मटकी आपण शिजवून घेऊया. चला पटपट जॉईंट व्हा. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करून घ्या आणि व्हिडिओ कसा दिसतोय ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ ब्लर दिसत असेल तर नक्की व्हिडिओ ब्लर दिसत असेल तर नक्कीच कमेंट करा. हाय श्रुतीताई, thank you thank you. Hello. चला तर मग आपण इथे साहित्य पाहूया. तर मी इथे साहित्य घेतलेलं आहे मटकीची भाजी बनवण्यासाठी. अगदी कोणत्याही प्रकारचं वाटण न करता आपण मटकीची भाजी बनवतोय. मटकी आपण साईडला उकळायला ठेवलेली आहे. चला पटपट जॉईंट व्हा. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करून घ्या आणि कमेंट देखील करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत टू बदलापूर. कॅमेरा उभा पकडायला पाहिजे का? मी या अगोदर दोन तीन वेळा Live घेतले, तर त्यामध्ये तर मला आडवा कॅमेरा पकडायला सांगितला, म्हणून मी इथे आडवा कॅमेरा लावलेला आहे. कुणाला याबद्दल काही माहीत असेल तर नक्कीच कमेंट करा. तर आपण इथे वाटण घेतलेलं आहे. वाटणामध्ये मी इथे घेतलेले आहेत शेंगादाण्याचा कूट आपण सुरुवातीला काढून घेतलेला आहे. शेंगादाणे भाजून त्याचे सालं काढून त्यामध्ये दोन ते तीन कच्च्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे आणि त्याचा आपल्याला कूट तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे अगदी दोन माणसाला पुरेल इथपर्यंत भाजी करून घेणार आहे, खूप जास्त नाही करायची. त्यासाठी आपण इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. अगदी अंबारीचा कांदा लसूण मसाला घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही घरातला जो कोणता रेग्युलर यूज करत असाल तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर जिरे, मोहरी, हळद आणि गरम मसाला तुम्ही घरातला मसाला वापरत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. यादव भाई हॅलो. त्यानंतर आपण इथे कढीपत्ता घेतलेला आहे. मटकीची भाजी आणि कढीपत्ता अगदी छान अशी टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घेतलेले आहे. तर मी इथे कांदा आणि टोमॅटो देखील घेतलेला आहे, ते आपण कट करून घेऊया. आपण इथे मटकीची भाजी बनवतोय. तर मी हे साईडला काढून घेते. आपण इथे कांदा टोमॅटो कट करून घेऊया. नमस्कार दादा. तर मी इथे मटकीची भाजी बनवण्यासाठी कांदा शक्यतो हा उभा कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उभा किंवा आडवा कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे पातळ अशा स्लाइस आपल्याला कांद्याच्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही नक्की अशा प्रकारे का पातळ असा कांदा कट करून घ्या आणि मग त्या भाजीची टेस्ट बघा, अगदी भन्नाट अशी लागते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कांदा कमी जास्त टाकू शकता. स्क्रीनवर डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा सांगा. प्रश्न असतील तर ते विचारा आणि सजेशन्स असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. तर हे पहा, मी इथे कांदा अशा प्रकारे पातळ स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. थोडासा असा हातावर क्रश करून घेऊया, म्हणजे त्याच्या पाकळ्या अगदी सुट सुटतात आणि मस्त आपला इथे कांदा तयार होतो.
तर आपली इथे मटकी शिजलेली आहे. मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. आपण हा कांदा काढून घेऊया. कोणत्याही प्रकारचं आपण वाटण करत नाही आहोत, फक्त इथे कांदा, टोमॅटो आणि शेंगदाण्याचा कूट घालून आपण इथे मटकीची भाजी बनवतोय. व्हिडिओ क्लिअर दिसतोय की नाही हे पहा. अशा प्रकारे पातळ मी इथे कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे अगदी छोटूसा असा टोमॅटो घेतलेला आहे, तो कट करून घेऊया. तर मी इथे हा टोमॅटो पूर्ण भाजीसाठी नाही वापरणार, फक्त अर्धा वापरणार आहे. अगदी पूर्ण जर टोमॅटो वापरला तर खूप जास्त आंबट अशी भाजी लागते. तुम्ही जर खूप जास्त तिखट मसाले वगैरे टाकून भाजी बनवत असाल तर अगदी पूर्ण टोमॅटो यूज केला तरीही चालेल. टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेला आहे. बारीक असा कट करून घ्यायचा आहे, मिक्सरला फिरवायचा नाही आहे, त्यामुळे सुरुवातीलाच घेताना बारीक असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपली इथे पूर्ण तयारी झालेली आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग आपण भाजीला सुरुवात करूया. त्या अगोदर एक छोटीशी तयारी राहिली, ती म्हणजे आपण इथे लसूण सोलून घ्यायचा राहिला. चला व्हिडिओला लाईक करा. तर मी इथे लसूण सोलून घेणार आहे. तुम्ही अगदीच अद्रक आणि लसणाची पेस्ट देखील यूज करू शकता. माझी तर इथे आता तयार नव्हती, त्यामुळे मला हे ऐन वेळेला करून घेण्याची गरज पडली. तुम्ही मटकीची भाजी कशा प्रकारे बनवता ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा मटकीच्या भाजीसाठी स्पेशल असा कोणता मसाला वापरता, कोणत्या कंपनीचा मसाला वापरता ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर कधी कधी खूप जास्त असे मसाले वापरते, म्हणजे अंबारीचा मसाला टाकला तरी देखील एव्हरेस्टचा गरम मसाला टाकते. कधी कधी माझा घरगुती कोल्हापुरी मसाला मी बनवते, तो मसाला असला तर मला इथे कोणत्याच मसाल्याची भाजीला म्हणजे मटकीच्या भाजीला गरज पडत नाही. पण तो मसाला माझा संपलेला आहे, त्यामुळे मी इथे अंबारीचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे.
चला स्क्रीनवर डबल टॅप करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लसूण आपल्या इथे एक गड्डी असा सोलून झालेला आहे, गावरान लसूण आहे. थोडासा ठेचून घेते, अगदीच तुम्ही कट करून घेतला तरीही चालेल. पूर्ण लसूण ठेचला गेला पाहिजे, नाही तर तो तेलामध्ये टाकल्यानंतर उडतो. चला आपण ही कढाई बाजूला ठेवून घेऊया, दुसरी कढाई ठेवून घेऊया आणि भाजीला सुरुवात करू. राजेंद्र बडे हाय. तर हे पहा, आपण इथे सुरुवातीला तेल टाकून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे.
त्यानंतर सुरुवातीला टाकून घेतोय मोहरी. मोहरी अशी छान अशी तडतडू द्यायची, नाहीतर ती दाताखाली आली ना की अशी थोडीशी निब्बर लागते, टसटस अशी वाजते आणि मग अगदी कडवटपणा असा आपल्याला जेवताना जाणवतो. त्यामुळे अगदी छान मोहरी तडतडल्याशिवाय दुसरे मसाले टाकायचे नाही. व्हिडिओ क्लिअर दिसतो की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आपण इथे फक्त भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर व्हिडिओ Live बंद करणार आहोत. त्यानंतर आपण ठेचून घेतलेला लसूण इथे टाकून घेतोय. सोबतच आपण इथे हिंग देखील टाकून घेणार आहोत. त्यानंतर जिरे, आपण कट करून घेतलेला कांदा छान असा फ्राय करून घेऊया. छान म्हणजे अगदीच ब्राऊन करून नाही घ्यायचा आपल्याला, अगदी खूप जास्त ब्राऊन करून घेतला ना मटकीच्या भाजीला कांदा तर त्याची टेस्ट पाहिजे अशी लागत नाही. अगदी फिफ्टी पर्सेंट फ्राय करून घ्यायचा आणि फिफ्टी पर्सेंट मटकीसोबत शिजून द्यायचा. अगदी छान अशी टेस्ट कांद्याची लागते. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे मटकीची भाजी ट्राय करा. चला व्हिडिओला ड स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करून घ्या. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब देखील करून घ्या. आपण या अगोदर देखील उपवासाची रेसिपी घेतलेली आहे. कालच्या काल की परवा आपण Live घेतला होता, त्यामध्ये मी उपवासाचा भगरीचा भात आणि आमटी दाखवलेली आहे. कांदा इथे छान फिफ्टी पर्सेंट परतला गेलेला आहे. कढीपत्त्याची पानं तर राहून गेली, ती इथे ॲड करून घेऊया. त्याबद्दल सॉरी खरंच. टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो ॲड केल्यानंतर आपल्याला इथे मीठ ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो पटकन गळल्या जाईल. अगदी थोडंसं मीठ मी इथे ॲड केलेलं आहे, नंतर काही मीठ ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. टोमॅटो गळण्यासाठी आपण इथे मीठ सुरुवातीला अर्धा अर्धा चमचा थोडंसं कमी ॲड केलेलं आहे.
हे पहा, मीठ ॲड केल्यामुळे टोमॅटो पटकन आपला इथे गळलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो इथे छान असा गळलेला आहे. त्यानंतर आपण एक चमचा असा कांदा लसूण मसाला टाकून घेतोय. तुम्ही कितपत तिखट खाता त्यावर अवलंबून आहे. त्यानंतर अगदी थोडासा असा टाकून घेतलेला आहे. रश्श्याला देखील छान असा कलर यावा यासाठी हळद देखील वन फोर चमचा. फक्त मिक्स करून घेऊया. हे मसाले जळायला नको. जळले तर आपल्या भाजीला हवा असा कलर येत नाही. त्यानंतर मटकी, तुम्ही मटकी ज्यावेळेस उकळून घेता त्यावेळेस जर अगदीच एक ते दोन दिवसाची मटकी असेल आणि त्याचा वास येत असेल तर ती ते पाणी घ्यायचं नाही, ते पाणी फेकून द्यायचं आणि दुसरं पाणी घ्यायचं. तर हे पहा, मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम फुल करून घेऊया. मटकी तर आपली इथे पन्नास ते साठ टक्के अशी शिजलेली आहे. खूप जास्त वेळ शिज म्हणजे मी इथे दीड ग्लास असं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पहा, आपण कांदा टोमॅटो टाकलेला असल्यामुळे आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट देखील जास्त लागणार नाही. अशा प्रकारे त्यानंतर मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. खूप जास्त सुरुवातीला टाकायचा नाही. अगदी उकळी येऊन गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्याला इथे भाजी घट्ट हवी आहे की पातळ, त्यानुसार पुन्हा एकदा तुम्ही कूट टाकून घेऊ शकता. त्यामुळे सुरुवातीला खूप जास्त टाकायचा नाही. अशा प्रकारे मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट तयार करताना आपण त्यामध्ये लसणाचे एक दोन कुड्या देखील मिक्सरला फिरून घेतलेल्या आहेत, त्यामुळे रश्श्याची टेस्ट अगदी छान अशी येते. तर अशा प्रकारे आपण इथे भाजी तयार करून घेतलेली आहे. उकळी आल्यानंतर मी इथे कोथिंबीर कट करून टाकणार आहे. चला तोपर्यंत बाकीचा पसारा आवरून घेऊया.
त्यानंतर मी इथे पुन्हा एकदा थोडंसं तर एकूणच मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला मी इथे ज्यावेळेस मटकी शिजायला ठेवली त्यावेळेस देखील मीठ टाकलेलं आहे आणि त्याचं देखील पाणी आपण घेतलेलं होतं, त्यामुळे खूप जास्त खारट देखील व्हायला नको म्हणून मी इथे दोन ते तीन वेळा मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी कलर मस्त असा आपल्या भाजीला आलेला आहे. उकळी आल्यानंतर तर अजून भन्नाट अशी भाजी दिसते आणि खायला तर अगदी टेस्टी अशी लागते. कोणत्याही प्रकारचं वाटण न करता अगदी तुम्ही सात ते आठ मिनिटांमध्ये भाजी तयार करून घेऊ शकता. एका साईडला मटकी उकळायला टाकायची आणि एका साईडला कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा आणि मटकी टाकून घ्यायची. अगदी पाच मिनिटांमध्ये म्हटलं तरी तुम्ही ही भाजी तयार करून घेऊ शकता. तोपर्यंत मी इथे कोथिंबीर कट करून घेते. साईडने उकळी पकडलेली आहे. गॅसची फ्लेम लो करून घे लो टू मीडियम करून घ्यायची, खूप जास्त लो देखील नाही, मीडियम करून घ्यायची, जेणेकरून आपली तरीही जाणार नाही. उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, अगदी छान अशी टेस्ट लागते. आणि हव्या तर तुम्ही अगदी शेवटी देखील कोथिंबीर टाकून घेऊ शकता. अशा प्रकारे उकळीमध्ये ज्यावेळेस कोथिंबीर उकळते त्यावेळेस अगदी छान अशी लागते. आणि मध्येच म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फोडणीला कोथिंबीर टाकता तर ती थोडीशी अशी सुकल्यावानी होते आणि दिसायला पण तेवढी छान अशी दिसत नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता लाल कलर आणि मध्ये हिरवी कोथिंबीर अगदी मस्त अशी दिसते. तर असं म्हणतात ना की जेवण फक्त तोंडच खात नाही किंवा पोटच खात नाही, तर डोळे देखील जेवण करतात. तसं आपण भाजी पाहूनच खाऊ वाटली पाहिजे, अशा प्रकारे आपली भाजी झाली पाहिजे. सुरुवातीला थोडीशी पातळ ठेवायची, मस्त तरी येते, आणि नंतर अगदी शेवटी तुम्हाला थोडीशी घट्ट हवी असेल तर कोणत्याही प्रकारचा कडधान्याचा प्रकार म्हटलं की म्हणजे मूग आणि मटकी आम्ही तर खूप जास्त घट्ट भाजी याची करत नाही, अशा प्रकारे थोडीशी पातळच ठेवतो. शिजल्यानंतर आणखी थोडीशी घट्ट होते. चला तर मग आपण इथे लाईव्ह स्टॉप करतोय, बंद करतोय. तुम्ही आपला हा व्हिडिओ तर तुम्ही आपला हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.